प्रधानमंत्री पीक विम्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर या जिल्ह्यात व या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरू झालेले आहेत. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत, तर त्यामध्ये आपण कोणते पात्र जिल्हे ठरलेले आहेत तर ते पाहणार आहे. त्यानंतर इथं सर्वात पहिले तुम्हाला इथं डॅशबोर्डवरती क्लिक करायचं आहे. पहिले जी लिंक येईल, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात आतापर्यंत पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली आहे, किती जिल्ह्यांमध्ये राहिलेले आहेत ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर इथं तुम्हाला 2024, 2000 तुम्ही इथून 2018, 19, 20, 21, 22, 23, 24 इथला जो काही पीक विमा आहे ते चेक करू शकता. त्यामध्ये खरीप असो किंवा रब्बी असो. तर आपलं जे काही स्टेट आहे तर स्टेट सिलेक्ट करायचं आहे. तर त्यामध्ये अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, बीड आहे, भंडारा आहे, बुलढाणा आहे, चंद्रपूर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, धाराशिव आहे, त्यानंतर धुळे आहे, गडचिरोली आहे, गोंदिया आहे, हिंगोली आहे, जालना आहे, जळगाव आहे, कोल्हापूर आहे, लातूर आहे, नागपूर आहे, नांदेड आहे, नंदुरबार आहे, नाशिक आहे, पालघर आहे, परभणी आहे, पुणे आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, सांगली आहे, सातारा आहे, सिंधुदुर्ग आहे, सोलापूर आहे, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा असेल ते जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्या जिल्ह्यांमधले जे काही तालुक्यांची यादी आहे ते तुम्हाला इथे दिसेल. तर यामध्ये तालुक्यांचे नाव आर्णी आहे, दारव्हा आहे, डिग्रस आहे, घाटंजी आहे, नेर आहे, यवतमाळ आहे, वणी आहे. तर 12 तालुक्यामध्ये आहे. त्यानंतर आतापर्यंत जे काही कोणत्या कॅटेगरीचे किती आहे, टोटल क्लेम किती पेड झालेले आहे ते तुम्हाला इथं शो करेल. तर आपण जे इथून बॅक येऊया. बॅक आल्यानंतर इथून तुम्हाला आता सर्वात पहिले ज्यांनी तक्रार नोंदवलेल्या होत्या अशाचेच पीक विम्याचे फॉर्म इथं अप्रूव्ह झालेले आहेत. तर ते पाहण्यासाठी किंवा तुम्हाला हेल्पलाईन नंबरसुद्धा इथे देण्यात आलेला आहे. फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरी म्हणून लॉग इन करा या ऑप्शनवरती ज्या करीचा क्लिक करण्याचं आहे. सर्वात पहिले आपलं जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे त्या डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे. डेस्कटॉप साईट केल्यानंतर इथं तुम्हाला ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, इथं कॅप्चर टाकायचं आहे, रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण कॅप्चर जे आहे जसंच्या तसं स्मॉल इथं टाकून घेत आहे. तुम्ही तुमचा जो काही बरोबर ते इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर इथं आपण मोबाईल नंबर टाकून रिक्वेस्ट फॉर OTP या ऑप्शनवरती आता आपण क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर OTP जे इथं सेंड झालेला आहे तर OTPसाठी थोडा वेट करा. OTP जसा येईल तर OTP तुम्हाला इथं टाकून सबमिटवरती आपल्याला क्लिक करायचं. तर OTP टाकून घेऊया आपण. क्लिक केल्यानंतर यामध्ये आपण आता एंटर झालेलो आहोत. तर आता आपण इथं जे काही 2000 कधीपासूनचा पीक विमा चेक करू शकता, 2018 असेल, 19 असेल, 20 असेल, त्यानंतर 21 असेल, 22 असेल, 23 असेल, 24 असेल. तर तुम्हाला ज्या इयरचा चेक करायचा असेल तर ते टाकायचं आहे. खरीपवरती सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथं जे काही टोटल क्लेम पेड, त्यानंतर इथून रब्बीचा सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. त्याचप्रमाणे 2024चा यावरती सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला म्हणजे यांनी भरलेला नाही. जर इथं आपण रब्बी सिलेक्ट केलं, रब्बीचा सुद्धा भरलेला नाही, खरीपचा भरलेला आहे, यांचा खरीपचा भरलेला आहे, पण टोटल क्लेम काहीच दाखवत नाही. एकदम तुम्हाला जे काही आता खाली यायचं आहे तर इथं आपण थोडं झूम इन करून खाली येऊन जाऊया.
त्यानंतर आल्यानंतर यांचं जे काही अप्रूव्हल झालेलं आहे, अप्रूव्हल झालेलं आहे म्हणजे यांच्या जे काही खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते लवकरच DBTच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला DBT link असेल त्यांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होईल. तर इथं तुम्ही चेक करून घ्या की तुम्हाला तुमचं जे काही टोटल क्लेम पेड. त्याचप्रमाणे जर इथं आपण जर जुना पीक विमा चेक करायचा असेल 2023चा तर यांच्या खात्यामध्ये याचे पैसे जमा झालेले आहे. रब्बी सिलेक्ट केलं तर रब्बीचे सुद्धा तुम्हाला इथं कमी झालेले आहे. खरीपचं जर सिलेक्ट केलं तर खरीपचे एवढे पैसे जमा झाले आणि रब्बीचे एवढे, तर तुम्हाला 3101 रुपया जे काही रब्बीचं आहे. खरीपचं सिलेक्ट केल्यानंतर 28,544 जे काही यामध्ये खरीपचं आहे. तर अशा प्रकारे चेक करून घ्या. जरी या संदर्भात तुम्हाला काही अडचण जात असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.